याला उत्तर देणार बांधील नाही मी. हां, मी काय विसरत नाही माणसं.
नमस्कार. सुप्रीम कोर्टात आज मोठी घडामोड घडली आहे. देशाचे नवखे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी शपथ घेतली आणि लगेच पहिला झणझणीत निर्णय पुण्याच्या एका दमदार केसवर दिला. कोणाच्या फायद्याचा नाही हो, बिल्डर राजकारणी जुगलबंदीचा खेळ पूर्णपणे उलथून टाकलाय. narayan rane यांना दणका दिलाय. तर झालं असं, 1998 साली narayan rane महसूल मंत्री होते. त्यांनी पुण्यातल्या कोंढवा भागातली 30 एकर वनजमीन एका बिल्डरला देऊन टाकली. म्हणे ही जमीन एका चव्हाण नावाच्या इस्माची आहे. आणि बघता बघता चव्हाणरावांनी ती जमीन 2 कोटीत रिचिरीच सोसायटीला विकली. आता मजा इथे सुरू झाली. त्या जमिनीला बिगर शेती घोषित करून पुण्याच्या त्या काळचे मोठे मोठे अधिकारी, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी या सगळ्यांनी एक एक सर्टिफिकेट देत बिल्डरचा मार्ग मोकळा केला. आणि मग काय, रिचिरीच सोसायटीचा धिंगाणा सुरू झाला. 1550 flats, club houses, row houses आणि एक मोठं शॉपिंग कॉम्प्लेक्स प्लॅन तयार. पण एका सजग नागरिकाच्या गटानं सजग चेतना मंच नावानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. म्हणाले, अरे ही तर वनजमीन आहे आणि एवढं बांधकाम झालं की पुण्याचं पर्यावरण बोंबलतंय. आणि त्यावर सरन्यायाधीश भूषण गवई यांनी असा निकाल दिलाय की ही जमीन वन विभागाचीच आहे आणि ती लगेच परत मिळवून घ्या. फक्त इतकंच नाही तर गवई साहेबांनी देशभरातल्या सगळ्या राज्यांना आदेश दिलेत की तुमच्या राज्यात अशीच काही वनजमीनं हडप केली असेल तर त्याचा शोध घ्या आणि 1 वर्षाच्या आत ती परत सरकारकडे आणा. जमलं नाही तर बिल्डरकडून बाजारभावानुसार पैसे वसूल करा. सरन्यायाधीश गवईंचा हा निर्णय म्हणजे एक प्रकारचा राजकारणी अधिकारी बिल्डर ट्रायंगल कसा काम करतो याचं थेट उदाहरणच आहे. गवई साहेबांनी पहिल्याच निर्णयात असे दणक्यात आदेश दिलेत की सगळ्या गोटात खळबळ माजली आहे आणि नारायण राणेंना तर हा थेट कायदेशीर टोला बसला म्हणायलाच हवं. राजकारणातलं हे जंगलराज आता कोर्टानंच कापून टाकलंय असं म्हणायला हरकत नाही. वनजमीन म्हणजे देशाची श्वास घेणारी फुफ्फुसं आहेत. ती विकून कोणी श्रीमंतीचं मॉल उभारायचा विचार करतो तर त्यांना आता सुप्रीम कोर्टाचीच हवा लागणार हे मात्र नक्की.